नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी अवघे आता काही दिवस उरले आहेत. महाराष्ट्रात सर्वात चर्चात कोणता मतदारसंघ असेल तो म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघ. बारामतीत येथे अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत पाहायला मिळत आहे. पण ही लढत आता खूपच भावनिक झाली आहे. शरद पवार यांनी पुतणे अजित पवार यांच्या घरातच घुसखोरी केली नाही तर आता नातवाच्या हितासाठी त्यांच्या पत्नी म्हणजे प्रतिभा पवार यांनीही मैदानात उतरले आहे. शरद पवार यांच्या पत्नी निवडणूक प्रचारात येण्याची ही पहिलीच वेळ आहे. तर बारामतीत अजित पवार आणि युगेंद्र पवार एकमेकांच्या विरोधात उभे ठेवले आहेत. तसेच युगेंद्र आणि अजित पवार यांचेच पुतणे आहेत. तर अशा स्थितीत या जागेवर अजित पवार आणि शरद पवार यांच्या प्रतिष्ठा थेट पणाला लागली आहे. त्यातच प्रतिभा पवारांना मैदानात उतरल्यामुळे अजित पवारांसमोरच मोठं आव्हान निर्माण झालंय. अशा स्थितीत दोन्ही पक्ष जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. खुद शरद पवार यांनी प्रचाराला सुरुवात केली असून आता त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांनीही नातवासाठी घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला आहे. बारामतीत शरद पवारांनी अजित पवारांना खुले आव्हान दिले. तर अजित पवार यांनी बारामतीच्या कन्हेरी गावात सभा घेऊन ताकद दाखवत उमेदवारी दाखल केली. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी प्रचार सभा सुरू केल्या असून शरद पवार हे देखील त्यांच्या सोबत दिसत आहे. तर बारामतीच्या कन्हेरी गावातही शरद पवारांनी नातवासाठी सभा घेतल्या. पवार कुटुंबांनी कन्हेरी गावातून निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. आजोबा, काका, काकू, भाऊ संपूर्ण पवार कुटुंब युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. बारामतीत प्रचारासाठी कुटुंब आणि कसोशीने प्रयत्न करत आहे. मात्र आजी प्रतिभा पवारांनी नातवासाठी मैदानात उतरले आहेत. शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांनीही मंगळवारी पश्चिम विधा पश्चिम विभागाचा दौरा सुरू केला आहे. तर मित्रांनो, याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.